बाबू घ्या गती गया गाण्या सुडा सुटला पहिला सेमी सुटला या मैदानातला आणि पहिला गुलाळाचा मानकरी कोण ठरतोय खेळ खेळ गतीचा सुट्टी मेकरचा कोण होतोय पहिला गुलाळाचा मानकरी अतिशय सुंदर अशी लढात शेवाच्या क्षणी कोण बाजी मारतोय लढात झाले आर्याल होते सासवडकर आणि पर्याल होते चिंदवली खर लढाद झाले अट्टी आणि तटीची मान्यवरांच्या स्टेजवरची गर्दी कमी करावं वळवा बापू बापू दुसरा असे मी वळवा मान्यवरांच्या व्यासपीठावरील मंडळी विनंती आहे उभी राहिलेली मंडळी सर्वांनी खाली यायचंय संयोजक आयोजकांना विनंती आहे व्यासपीठावरती जी उभी राहणारी मंडळी आहे त्यांना खाली घ्यायचं आहे सेमी फायनल आहे चा निखाल निखाल आणि निखाल आणि एक नंबर तासातले गाड्या सुरल्या गाड्या सुरल्या सेमी फायनल या वादार दोन सुरला आणि दोन चाराना संग्राम चालू कोण होतोय दुसरा गुलाला कुराच्या नसीबी गुलाला आहे लढत सर आट्टी आणि तटीची लढत आहे अड्याळ सरजा पड्याला सरजा अड्याल सरजा पड्याला सरजा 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 मध्ये लढत आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद व्हाच्या सर्जाच सर्जा सर्जा परंतु कुठला सर्जा दोन धोनचा निकाल सेमी फायनल निकाल निघाला आज क्रमांक सात वर धवील गाडी भरात प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोळी कळंबी नबा पठाण शाखिर पठान बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव या गाडीचा एक नंबर आला गाडी मालकाचं त्यावरती वाचलेल्या शाखिर भाईचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली नाना प्रधान अरुण पाटील आई गाव प्रसन्न घोड घोर धरजाईकरांचा उजवीला पाला आणि डावीला पाला भैरवना प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली पुणे शाकीर पठान जाकीर पठाण बाजी शहादूल ग्रुप छत्रपती संभाजीनगर तळेगाव यांचा हिंद केसरी चिमण्या पाला चिमण्या आणि सर्जाची सुंदर गाडी पळवली बबलू ड्रायव्हरनी गाडी फायनल ला पात्र या ठिकाणी बापूसाहेब भाडे वाघोली पुणे यांच्या दोन या ठिकाणी सुंदर गाडी फोन बापू फक्त आपल्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या सेमी भावनाला तीन सुटला पेटकरांचा भव्य अतिशय सुंदर आणि निर्वास व लांब लचक संतुच सेमी फायनल नाही त्योशि आणि होनशे पासष्ट सेमी फायनल चा निकाल सेमी फायनल चा निकाल आज क्रमांका सात वा धावली गाडी रोखडश्वर प्रसन्न समर्थ अजित भेगडे घोटावडे मुळशी या गाडीचा एक नंबर उजबेल गाडी मालकाचं त्यावरती बसलेला लांब लचक दोनशे पासष्ट च्या संतो ड्रायव्हर मोरगावकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाळली एका मालकाचा साज पाळाला परवाची खरेदी आदत म्हणून सकाळी येताना दात लावला आणि आज तसाच पाळाला उजवीला पाळाला समजाजीड भेगडे घोटावडे मोशी यांचा लखन आणि डावीला पाळाला लक्षा घरचा साज फायनल ला पात्र केला संतो ड्रायव्हर मोरगावकर आणि आपण म्हणतो दात लावला की आठवडाभर काढाय नगो आपण म्हणतो दात लावला हो की आठ दिवस हे या ठिकाणी सुटला फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये धुळा उडतोय पावसाळ्यात धुळा उडतोय पेट नागाकरांच भव्य दिव्याचं मैदान त्यातल्या सुद्धा दोन गाड्या भात झाल्या लढत आहे सहा गाड्यामध्ये कोण होतोय चौथा गुलाबा सामान खरे अतिशया सुंदर आणि मी रिवादावर माग गाडी आली नऊ नंबर तास माग गाडी पोहते सेमी फायनल चार, निकाल, से चार था निकाल था, चा निकाल सेमी फायनल चारचा निकाल आता आज क्रमांक तीन वा धावली गाडी काढ मिळा पहिला योगेश भाऊ साडे माणमूळशी या गाडीचा एक नंबरला उजेबिल गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन तर अशी गाडी पाली कुमारी शिवान्या समीरांना सेलार योगेश साडे मानमोळशी यांचा या ठिकाणी उजवीला पाला कॉकटेल आणि डावीला पाह जयवंत कालिवाडी ही यांचा राजा सुंदर अशी गाडी पळवली सिंगम डायव्हर गाडी फायनल ला पाहतो गाड्या सोडून या बाजूला या गाड्या वळेत माग बापू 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 गती घ्या गाड्या सोडवला सुड़। राजा सुटला सेमीफायनल या मारातला पाच सुटला आणि पाच राणा संग्राम आला एक बाज झाला त्यानं दुसऱ्याला बाद केलं लाभ मात्र तिसऱ्याचा केला परंतु नक्की कोणाचा लाभ झाला फक्त काही क्षणात अतिशय सुंदर अशा गाड्या पाहतायत शेवटच्या क्षणाला बाजी मारतोय का आणि भाजी मारली मुश्रीफ न बापू वळवा बापू सहावा सेमी वळवा वळवा गाड्या वळवा सेमी सहा वळवा वळवा सहा वळवा अ गाड्या सोडून येणार या आता सुंदर अशी गाडी पाहली कॉकटेल आणि राजाची सचिनबा समीरांना शेलारबाई मान मोशी यांच्यावर सिंगम डायव्हरला एक हजार रुपयाचा इनाम आणि समाजकर्त्यांना एक हजार त्याचबरोबर जयवंत काळे जुळेवाडी राजा बैलाचे मालक यांच्यावर सिंगमला पाचशे चा इनाम वळवा सहा वळवा या मैदानातला सेमी फायनल सहा सोडायचं आहे वळवा सेमी फायनल सहा वेगळा चंदर फॅन्स क्लब उदय सावंत वळवा दोला संत प्रसन्न वागजाई प्रसन्न निर्ले నీలా జయన సర్వెంజ చూ ప్రసారి జెవరాశె పాదీకి ముల్లా భావని अतिशय सुंदर आणि बाजीनं शेवटच्या क्षणाला एकेकी खिंड लढवले आणि बाजी उभा राहून आला सेमी फायनल सेमीफायनल सहाचा निकाल सेमी फायनल सहाचा निकाल आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी जय भवानी आणि सरपंचांना असेल सर घाडगे घे पाच वर या गाडीचा एक नंबरला उजवल गाडी मालकाचं त्यावरती उभ्या राहिलेला बाजीदानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहली सरपंच अण्णा घाडगे पाचवड यांचा जलवा पाहला आणि त्याच्या बरोबर जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव पळाला सुंदर गाडी पळवली बाजू ड्रायव्हरनी गाडी फायनल ला बापू बापू घ्या शेवटचा सेमी या मैदानातला सातवा गेला लाव गाड्या सोडून येणार माग गाड्या वळेत या बाहेर ना काय येत आहे का घ्या ना ते बाजूला सुटला शेवटचा सेमिया मैदानातला साता सुटला आणि सात मध्ये लढत चालू अरे होतोय पावसात सातवा मान मानकडे पड्याल तेजा आद्याल कॉकटेल आणि इकडे बब्या लढत आहे तेजा बब्या कॉकटेल तेजा भाव्या कॉकटेल तेजा भाव्या कॉकटेल अतिशय सुंदर अशी लढत लढत झाली बब्या आणि कॉकटेल मध्ये वाचला का नाही लालच वाले मोबाईल मुळे अवघड आहे आता घातलं होतं पहिल्यानं मागण सिंह थोडक्यात वाचलंय थो या ठिकाणी सर्व शेट घाट घे पाचवड आणि पोपर शेठ मध्ये यांचा जलवा आणि तांडवची सुंदर गाडी पळवली भाजीराव ना त्याबद्दल नाना आपल्याला ऑनलाईन पाचशेचा आहे आणि समाज्यांना पाचशेचा आहे मनपूर्वक धन्यवाद आव सायरन कशाला वाजवायला लागलाय त्यामुळं माणसं का उद्देश आता हे दे आत्ताचा निकाल जो पाचवा निकाल पेंडिंग आहे तोही ही उद्या आणि सहाव्या सी मी एक ऑब्जेक्शन आलंय बघा या फायनल पात्र बैलगाडी मालक स्टेज कडे यायचं आहे सातचा निकाल सेमी फायनल सातचा निकाल आहे शेवटचा क्षणी निकाल घेतला आता क्रमांक तीन वा धावलेली गाडी शिवतेज राहुल सावंत दहिगाव या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं त्यामध्ये बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहाली डावीला पाला शिवम डेरी फार महगाव दहगावकरांचा पाखरे आणि उजवीला पाला सरपंच खेरबा सेठ मोडक पेंटू शेठ मोडक वडकी पुणे